नमस्कार, आपण पाहत आहात maharashtra news18. Buldhana जिल्ह्याच्या मलकापूर शहरात रहदारीचे 3-13 वाजले असून त्यामुळे पादचाऱ्यांना चालावे तरी कुठून हा प्रश्न ऐरणीवर आला आहे. मलकापूर शहरात कुठल्याही रस्त्यावरून गेले तर नागरिकांना जीव मुठीत घेऊन चालावे लागत आहे. पादचारी रस्त्यावरून चालायला जागाच नसल्याने नागरिकांना आपल्या सामानाच्या पिशव्या घेऊन मुख्य रस्त्यांवरून मार्ग काढत तारेवरची कसरत करावी लागत आहे. याबरोबरच लहान मुले, वृद्ध व अपंग व्यक्ती यांचे मोठे हाल होत आहेत. शहरातील सर्व रस्त्यांवर पायी चालणाऱ्या लोकांसाठी सोडलेल्या जागेवर रेगडीवाले, छोटे दुकानदार यांनी केलेले अतिक्रमण व दुचाकींनी केलेले पार्किंग, तर काही ठिकाणी मुख्य रस्त्यांपर्यंत आणून ठेवलेल्या टपऱ्या यामुळे नागरिकांना पायी चालण्यासाठी जागाच शिल्लक राहिलेली नाही. काही ठिकाणी खाद्यपदार्थांच्या दुकानासमोर रस्त्यांपर्यंत झालेली वाहनांची पार्किंग, त्यामुळे नाईलाजाने नागरिकांना मुख्य रस्त्यांवरून आपली रहदारी करावी लागत आहे. त्यामुळे रस्त्यावर एकच गर्दी होऊन दुचाकी व चारचाकी वाहनांना रहदारीसाठी मोठी समस्या निर्माण होते. त्यातूनच किरकोळ व मोठे अपघात होत असतात. या प्रकाराकडे मात्र PWD व नगरपालिका दुर्लक्ष करीत असून नागरिकांच्या सोयीसाठी सोडलेल्या पादचारी रस्त्यांसाठीची उपाययोजना करीत नाही. या समस्येकडे लक्ष न देता नगरपालिका व्यावसायिकांकडून बैठक मात्र हक्काने वसूल करते. त्यामुळे होणाऱ्या अपघातास अतिक्रमित दुकानदार जबाबदार की नगरपालिका हा मोठा प्रश्न नागरिकांना पडला आहे. या परिस्थितीकडे पोलीस प्रशासनाने लक्ष देऊन पादचारी रस्ता मोकळा करून रहदारीस मदत करावी असा सूर नागरिकांमधून ऐकण्यास मिळत आहे. दुकानदारांनी आपली दुकाने थेट मुख्य रस्त्यांपर्यंत आणून ठेवली आहेत, तर काही ठिकाणी रस्त्यांपर्यंत दुचाकी पार्किंग झालेल्या दिसतात. यात महिला वर्गांची मोठी कुचंबना होत असते. एवढेच नव्हे तर सायंकाळी बाहेरगावी जाणाऱ्या लक्झरी गाड्या रस्त्याच्या बाजूला उभ्या न करता मुख्य रस्त्यांवर उभ्या राहिलेल्या दिसतात. त्यामुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. पादचारी रस्त्यांवर जागा नसते आणि मुख्य रस्त्यांवर गर्दी होते. त्यामुळे अनेक वेळा ट्रॅफिक जाम होऊन मोठी वाहने पुढे सरकत नाही व त्याचा नाहक त्रास नागरिक व आबालवृद्धांना सहन करावा लागत आहे. याच कारणांमुळे मागील काही काळात मलकापूर बुलढाणा रोडवर अनेक अपघात आपणास पाहायला मिळाले आहेत. त्यात अनेक लोकांचा जीवसुद्धा गेलेला आहे. या घटनांचा विचार करता PWD, नगरपालिका किंवा पोलीस प्रशासन याकडे जातीने लक्ष देईल का, याकडे नागरिकांचे लक्ष लागलेले आहे.
छोटे दुकानदार, रेगडेवाले यांनी सुद्धा या गोष्टीचा विचार करून आपली दुकाने पादचारी रस्ता सोडून लावणे गरजेचे आहे. तसेच सजग नागरिक म्हणून नागरिकांनी सुद्धा आपल्या दुचाकी किंवा चारचाकी यांना पादचारी रस्त्यावर न लावता योग्य त्या ठिकाणी पार्किंग करणे गरजेचे आहे, ज्यामुळे नागरिकांना रहदारीची सुविधा होऊन अपघात होणार नाही याची काळजी घेणे गरजेचे आहे. तेव्हा सुजाण नागरिकांनी व व्यावसायिकांनी पादचारी रस्ता नागरिकांसाठी मोकळा कसा राहील याकडे गांभीर्याने पाहत रहदारी सुरळीत होऊन अपघात टाळण्यासाठी सहकार्य करण्याचे आवाहन maharashtra news18 करीत आहे.
maharashtra news18, व्यासपीठ जनसामान्यांचे.